तुमच्या वाहनावर लावलेली नंबर प्लेट खरंच सुरक्षित आहे का? सरकारने चोरी थांबवण्यासाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट अनिवार्य केली, पण आता या प्लेटमध्येच मोठा घोटाळा सुरू आहे. बनावट प्लेट्स, फसवणूक आणि धोका. आज आपण याचं सत्य जाणून घेणार आहोत. कल्पना करा, तुमचे वाहन रस्त्यावर थांबवले जाते आणि पोलीस सांगतात की तुमची नंबर प्लेट बनावट आहे. तुम्ही काहीच चुकीचे केले नसले तरी तुमचे वाहन संशयास्पद ठरू शकते. म्हणून ही माहिती प्रत्येक वाहनधारकासाठी महत्त्वाची आहे. काही टोळ्या बनावट H S R P तयार करून वाहनावर बसवत आहेत. या प्लेट्स दिसायला अगदी खरी वाटतात, पण त्यात लेझर कोड जुळत नाही. परिणाम, वाहन पोलीस रेकॉर्डमध्ये गुन्हेगारी संशयाखाली येऊ शकते. मध्य प्रदेशचे परिवहन आयुक्त विवेक शर्मा यांनी याची गंभीर दखल घेतली आहे. आर टी ओ अधिकाऱ्यांना कडक कारवाईचे आदेश दिले गेले आहेत. नागरिकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत, फक्त अधिकृत पोर्टल वापरा, रोख व्यवहार टाळा. एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी बनवलेल्या वाहनासाठी मालकांनी स्वतः ही प्लेट बसवून घ्यावी लागते. प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. एस I A M पोर्टलवर जाऊन जवळचा डीलर निवडा. फी ऑनलाईन भरा आणि स्लॉट बुक करा. डीलर तुमच्या वाहनाचा चेसिस नंबर तपासून प्लेट बसवेल. बुकिंगसाठी फक्त transport dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटचाच वापर करा. रोख व्यवहार करू नका, फक्त ऑनलाईन पेमेंट. डीलर तुमच्या वाहनाचा चेसिस नंबर तपासेल. प्लेटवरील लेझर कोड आणि आर सीवरील कोड जुळतो का ते तपासा. कोड नोंदणी पुस्तिकेत दिसत नसेल तर सावध व्हा. तफावत आढळल्यास त्वरित परिवहन विभागाच्या वेबसाईटवर तक्रार नोंदवा. प्रेक्षकाच्या शंका: जर माझ्या आर सीवर लेझर कोड दिसत नसेल तर काय करावे? उत्तर: त्वरित आर टी ओ किंवा परिवहन विभागाशी संपर्क साधावा. स्थानिक मेकॅनिककडून प्लेट बसवली असेल तर ती वैध आहे का? उत्तर: नाही. केवळ अधिकृत डीलरकडूनच बसवलेली प्लेट वैध आहे. ऑनलाईन पेमेंट सुरक्षित आहे का? उत्तर: हो, कारण ते सरकारी पोर्टलवरूनच केले जाते. अनेकदा लोक वेळेअभावी स्थानिक मेकॅनिककडून प्लेट बनवून घेतात. पण लक्षात ठेवा, केवळ अधिकृत डीलरकडून बसवलेली आणि आर सीमध्ये नोंद झालेली प्लेटच सुरक्षित मानली जाते. बनावट प्लेटमुळे तुमचे वाहन गुन्हेगारी रेकॉर्डमध्ये अडकू शकते.
मित्रांनो, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ही तुमच्या वाहनाच्या सुरक्षेची हमी आहे. स्वस्तात किंवा घाईत बनावट प्लेट लावून धोका घेऊ नका. सरकारी पोर्टलचाच वापर करा, लेझर कोडची खात्री करा आणि सुरक्षित राहा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ पहा. अधिक माहितीकरता आमची प्लेलिस्ट बघा. हा व्हिडिओ केवळ माहिती आणि जागरूकतेसाठी आहे. अधिकृत माहितीकरता परिवहन विभागाच्या वेबसाईटला भेट द्या.